बाबांना नेमकी मारहाण जी झाली ती कशाहून झाली, काय झाली, काय घडलं होतं त्या दिवशी?
बाबांना मारहाण ही शेतीवरनं झाली. राहुल दशरथ आडसर हे आमचे चुलत दीर आहेत, दादांचे पुतणे. ते आम्हाला नेहमीच असं म्हणजे दबदाटी करतात, मारहाण करतात.
त्या दिवशी नेमकी काय घटनाक्रम झाला होता?
त्या दिवशी म्हणजे आम्ही शेतात काम करत होतो. आमची आई आणि मी घरी निघून आलो. आम्ही, आमचे बाबा शेतालाच होते आणि शेताला असताना त्यांचे ते ड्रीपचे पाईप आहेत ते आमच्या वावरात होते. आमचे बाबा म्हटले ते पाईप उचल. बाबांना म्हणतो मी नाही उचलणार, जा काय करायचं असं तसं. त्या याच्यामध्ये त्यांची बाचाबाची झाली आणि त्याने मागचा पुढचा विचार न करता आमच्या बाबांवर डायरेक्ट मारहाण करायला सुरुवात केली.
नाही, अचानक हमला जो केला तर काही याच्या अगोदर देखील काही वाद होते तुमचे की असं अचानकच झालं होतं?
वाद म्हणजे शेतीवरूनच नेहमी आम्हाला दम देतात ते. दरवेळेस असंच करतात. आमच्या शेताला त्यांच्या गायांचं गवत आहे बांधाला, आमच्या बांधाच्या खाली त्या गायांचं गवत चालतं. आम्ही किती वेळा त्यांना म्हटलं ते तुम्ही काढून घ्या ना, तरी पण आम्हाला नेहमी तसंच करतात. वाटलंच तर तुम्ही स्वतः जाऊन पाहू शकता की त्यांचा किती त्रास आहे आम्हाला.
काय म्हणजे त्रास काय करतात? तुमची शेती आणि त्यांची शेती विभक्त आहे ना तुमची दोघांची पण?
शेजारी.
शेजारीच आहे.
बरं, मग जर शेजारी असेल तर मग वाद कशाहून होतात मग वारंवार हे जे आहे?
असेच बांधावरूनच वाद होतात जास्त.
काय करतात ते?
ते हटकुल्यावानी काहीतरी पाणी तरी सोडतील, नाही तर मग त्या नळ्या तरी टाकतील मालावर, कशा करतात काही.
या अगोदर काय वाद झाले होते का तुमची?
इथून आधी एकदा हे पोरगा हिचा नवरा लहान होता, सातवीला होता, तेव्हा सुद्धा असंच पाणी वावरात सोडलं आणि हे बोलायला गेलं ते यांना मारलं, पोलीस स्टेशनला नेलं, पोलिसांच्या पाया हिच्या तिच्या पाया पडायला लावलं आणि पट्ट्यानी हाणलं दोघांना.
कोणला कोणला?
पोराला आणि यांना. आणि त्याच्यानंतर ही गरोदर असताना ही असंच वाटावरून मांडणं झाली, तेव्हा ह्या पोराने मारलं, माझ्या पोराला मारलं, हिला मारलं.
त्या टायमिंगला हा 2020मध्ये ना ते रस्त्याचं हे करत होते, रस्ता करत होते त्यांच्या शेतामध्ये.
काय झालं होतं नेमकी त्यावेळेस?
तर आमच्या वावरातला मुरम उचलून त्यांच्या वाटेवर टाकत होते. त्यावेळेस आम्ही म्हटलं तुम्ही आमच्या वावरात खड्डा करू नका ना, आम्हाला जायला यायला त्रास होतोय. तर म्हणतात नाही नाही, तुम्हाला कसं जायचं तसं जा आणि ते आम्ही उचलणारच, असंच तसंच त्याच्यावरनं दमदाटी करायला लागले. त्यावेळेस पण असंच हानमार करायला लागले. त्यावेळेस मी प्रेग्नंट होते 5 महिन्यांची. त्यावेळेस त्यांनी इतक्या नाही तशा घाण घाण मला शिव्या दिल्या आणि माझ्या अंगावर धावून येऊन अक्षरशः माझ्या पोटात लात मारली. त्या टायमिंगला मी शिवनेरी हॉस्पिटलमध्ये 8 दिवस ॲडमिट होते. पण त्यावेळेस आमच्या गावामध्ये सुद्धा गावकऱ्यांनी मिटिंग घेतली, पंचायत समोर म्हणजे नाही का असे काही विषय मांडून ते सगळं त्यावेळेस मिटवून घेतलं. आणि आज रोजी सुद्धा त्यांनी आमच्या बाबांवर हे केलं.
तंटामुक्तीमध्ये तुम्ही आयुष्य नेलं का गाव पातळीवर?
तंटामुक्तीमध्ये म्हणजे
कधीच नाही.
म्हणजे ग्रामस्थांमध्ये आयुष्य घेतलं का?
हो, ग्रामस्थांमध्ये घेतलेला आहे हा विषय. आमच्या गावामध्ये हा विषय झालेला आहे.
मग तेव्हा काय निर्णय दिला ग्रामस्थांनी?
ग्रामस्थांनी त्यावेळेस निर्णय म्हणजे आता भाऊ बंद आहेत, जाऊ द्या एवढ्या वेळेस, असं तसं नाही का, म्हणजे त्यावेळेस त्यांनी ते निर्णय दिले.
आता बाबांचं वय किती असेल अंदाजे?
बाबांचं 74 वय आहे.
74 वय. आणि आता म्हणजे नेमकी काय त्या दिवशी काय घटना झाली, म्हणजे त्यांनी मारहाण झाली म्हणजे नेमकी मग ड्रिपच्या नळ टाकू नको याच्यावरून काय वाद झाला, त्यानंतर पुढं काय घडलं मग?
पुढं घडलं असं का आमच्या पोराला त्यांनी यांनी मारून आमच्या पोराला फोन केला आणि फोन केल्यानंतर मला म्हणला हा त्या राहुलनी.
कोणी फोन केला तुमच्या मुलाला? म्हणजे ज्यांनी मारलं त्यांनी?
हा, आणि म्हटलं म्हणजे तुझे वडील मला शेगाळी करतात.
हं.
आणि मग मला म्हटलं वहिनी तो दादा कुठे येतो? म्हणजे बाबा ते शेताला गेलेत, मला काही माहीत नाही. ते मग मग मी बघायला गेले तर तो यांना मारत होता आणि मला म्हणून सांगितलं त्याला का ए बा मारू नका, आरडून ओरडून सांगितलं त्यांनी मला पाहिलं, ट्रॅक्टर चालू केला आणि घरी निघून गेला.
म्हणजे तुम्ही जेव्हा तिथे गेले वावरात तेव्हा यांची
हा, तेव्हा हे बेशुद्ध पडले होते.
आपण यांची मारामारी तेव्हा चालूच होती, म्हणजे ते मारतच होते त्यांना.
हा, मारतच होते.
हं.
मग मी त्यांना यांना पाणी बिणी पाजलं आणि मग पाया पोराला फोन केला, म्हणलं बाळा ते काय मला उचलता येतं नाही, त्यांचा पाय मोडलाय.
हं.
तो म्हणलं मी आलो वहिनी 5-10 मिनिटात. मग ते कोठाऱ्याची गाडी घेऊन आला आणि यांना गाडीत घातलं मग दवाखान्यात आधी घरी नेलं. घरी अशी परिस्थितीच नव्हती, लय मोठे मोठे आरडत होते. मग त्यांना आबाईची गाडी घेऊन दवाखान्यात आणलं ते.
दवाखान्यात काय निदान झालं म्हणजे इथं आणल्यानंतर?
आहे काही मग एक्सरे काढून
थांबा तुम्ही त्यांना. हं.
इथं आल्यानंतर आम्ही गावचे पण काही लोक होती, आम्ही त्यांना इथं घेऊन आलो. इथं आल्यानंतर लगेच एक्सरे वगैरे घेतले, त्यांना ICU मध्ये ठेवलं. त्यांचे पल्स खूप कमी जास्त होत होते.
हं.
2 दिवस ICU मध्ये ठेवलं. जेव्हा त्यांचे पल्स नाही का म्हणजे ठीक वाटायला लागले डॉक्टरांना, तेव्हा त्यांना ऑपरेशनला घेतलं. त्यांचं ऑपरेशन झालं आणि आज आत्ताची ही परिस्थिती.
म्हणजे काय त्यांना निदान काय झालंय त्यांचं? म्हणजे पाय फ्रॅक्चर आहे का?
त्यांच्या हो, मांडीला फ्रॅक्चर आहे त्यांच्या, खूप मोठं म्हणजे बरंच फ्रॅक्चर आहे 2 ठिकाणी.
नाही, ठीक आहे, ते दाखवू नका आपल्याला, दाखवता नाही येणार ते.
हो.
हं. मग आता पुढं तुम्ही पोलिसात तक्रार दिली आहे का?
पोलिसात तक्रार दिलेली आहे, पण तो आरोपी अजून तसाच फिरतोय. तो नेहमी नेहमी आम्हाला त्रास देतो. ज्यावेळेस तो आमच्यावर काही करेल त्यावेळेस म्हणजे काही त्याच्यावर रिॲक्शन घेणार आहे का? अजून काल सुद्धा मी शेताला गेले होते तर तो तिथं शेतात काम करत होता. माझ्याकडे असे डोळे मोठे करू करू पाहत होता.
कधी ही कालची घटना?
हो, कालची घटना. काल ते टॅमॅटो तोडत होते वावरामध्ये आणि काल मी सुद्धा आमच्या शेताला गेले होते, तर तो तिथंच आहे अजून.
हं.
मग तुम्ही मला असं वाटतं याच्यावर काहीतरी घ्यावा ना, काहीतरी निर्णय घ्यावा सगळ्यांनी. आम्हाला हा त्रास नेहमीच आहे त्यांचा. माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत, ते गाडीवर जातात, ते 4-4 8-8 दिवस घरी नसतात. माझे दीर ते मुंबईला असतात. इथं माझी 2 मुलं, माझे सासू सासरे, आम्ही तिघं 4च जण माणसं घरात असतो.
हं. म्हणजे तुम्हाला भीती वाटते का त्यांच्यापासून?
माझी मुलं लहान आहेत. भीती वाटते म्हणजे.
भीती काय मोठे अहो, पाणी चालू केलं ना तरी ते आहे दमदाटी घेतात, आज आम्हाला भरायचे, उद्या तुम्ही भरा, आणि 24 तास त्यांच्याकडे मोटर चालू असते.
का दमदाटी करतात म्हणजे काय कारण आहे दमदाटीचं?
हे असंच मग त्यांची दादागिरी. आमची पोरं घरी नसतात ना, मग हे अशी दादागिरी करतात.
हं.
तर पोरं म्हणतात जाऊ दे ओली वहिनी सुधरण आज उद्या सुधरण, पण ते काही सुधरत नाही नाहीत अजूनपर्यंत.
तुम्हाला किती मुलं आहेत?
4 मुलं आहेत, 2 मुली आणि 2 मुलं आहेत.
दुसरा मुलगा?
मुंबईला असतो.
मग इथं घरी म्हणजे हे एक ड्रायव्हर आणि दुसरा घरी असतो?
हा, आम्ही दोघे असतो.
मुंबईला असतो.
पुरी एक गुंजवाडीला आणि एक पुण्याला असते.
म्हणजे घरी कोणी नसल्या तर ते फायदा घेतात बा,
घेतात.
हा, मग
हा.
दमदाटी करतात.
नेहमीच असं करतात ते, कारण की शेतात आमचं कोणी नाही ना पाठीमागं, मग ते असंच करतात नेहमी. आणि आमची मुलं बाहेर असतात. मग आता ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी आमचे माझे मिस्टर सुद्धा गाडीवर होते इथं नारायणगावमध्ये मिलवर, आणि आमचे दीर तर मुंबईलाच होते. घरी असं कोणीच नव्हतं आमचं. यांना कॉल केल्यानंतर कळालं का बाबा आपल्या शेताला असं असं झालंय, तुम्ही जाऊन पहा म्हणून.
म्हणजे घरी थोडक्यात हे दोघं जण आणि तुम्ही असे तीनच जण असतात.
हो, आम्ही तिघच जण असतो आणि शेतात काम पण आमच्या तिघांनाच करावं लागतं.
ठीक आहे, आजींकडे द्या, आपण त्यांच्याशी बोलू जरा आता. आजी, आता हे सगळे वाद आहेत तुमचे.
हं.
आता तुम्ही तर गेले अनेक वर्ष या कुटुंबामध्ये आहात, म्हणजे लग्न झाल्यापासून.
हा.
तेव्हापासून तेव्हा देखील अशीच परिस्थिती होती का?
हा, तशीच आहे.
म्हणजे तेव्हा कशी कुठल्या मुद्द्यावरून ते वाद घालायचे?
ह्याच्याच बांधावरूनच, पाण्यावरून आणि बांधावरून, याच्यावरून काहीच नाही.
तुमच्या जमिनींचं वाटप झालेलं आहे का या दोन भावांमध्ये?
नुसतं खायापुरती दिलेली आहे, असं मोजण्या घेऊन काही वाटप नाही.
कागदोपत्री मोजणी काहीच वाटप झालं नाही.
आणि नेहमी ते बांधतात आमच्या वावरात, दोन पाभारी वावर पडेन असं एवढं गवत लावलेलं आहे.
म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे, हे आमचं आहे.
आमचंच आहे म्हणतात.
मग तुम्ही याची शासकीय मोजणी करून का घेत नाही किंवा वाटपत्र का नाही?
ते मोजणी देत नाहीत आणि आम्ही म्हणतो आमच्या नावाचा आमचा सातबारा करून देतो, ते म्हणतात कोर्टाने घ्या.
मग आता कोणाच्या नावावर आहे सातबारा?
हे हे मोठे असून त्यांनी त्याच्यात नावावर शेती केली आहे आणि ते ते हे देत नाही.
म्हणजे बाबांच्या भावाच्याच नावावर आहे का अजून?
म्हणजे यांचं नाव आहे.
नाही, ते छोटे आहेत आणि त्यांनी त्यांचं नाव लावून घेतलेलं आहे.
हां.
ते छोटे असून सुद्धा त्यांचं नाव पहिल्यांदा आणि हे मोठे असून सुद्धा यांचं नाव नंतर आहे सातबाऱ्यात.
तरी आम्ही म्हटलं मरू द्या, जाऊ द्या. काही
आणि त्यांची मुलगी वकील आहे ना, ती नेहमीच कायदे कानूनी जास्त हे भांडत राहते दरवेळेस.
भांडत राहती. त्याच्यावर काहीतरी.
मग आता हे असं किती दिवस चालायचं तुमचं?
हा, आता काय माहिती किती दिवस चालत आहे.
किती दिवस चालायचं आता?
हा न्याय जाय होईन तसंच ना मग. आता सगळी लोक आमच्या बोलतात चालतात, पण नेहमी आता ते म्हणतात
आजी ओजी त्याच्या करिअरचा विचार करतात. सगळे लोक म्हणतात त्याचं करिअर, त्याचं करिअर, त्याचं करिअर घडलं तोपर्यंत माझं 2020 मध्ये जेव्हा मला मारलं, माझं बाळ गेलं असतं तर त्यावेळेस काय करिअर होतं?
आमच्या म्हाताऱ्याचं काय करेल हे?
आज आमच्या बाबांना जर काही झालं असतं तर त्याचं काय होतं? कोणी पाहिलं असतं आमच्याकडे?
त्याचं करिअर म्हणजे तो काय करतोय?
तो शिकलाय, त्याला काय करायचंय पुढे? हं? तुम्ही त्याच्या करिअरचा विचार करता, आमचं काय? आम्ही गरीब माणसं आहे. हं? आमच्यावर आजपर्यंत काहीच म्हणजे एवढं सगळं घडलंय तरी कुणाचं काहीच आम्हाला सपोर्ट नाहीये, कोणी काहीच निर्णय घेत नाहीये. पोलीस स्टेशनला आमची माणसं 4 वेळेस जातात, 4 वेळेस येतात.
मग तुम्ही ग्रामस्थांना किंवा तंटामुक्तीकडे हा विषय का नेत नाही?
त्यांच्या मुक्तीत आम्ही कधी गेलोच नाही. मग ते लोक काय म्हणायचे, ते तशी करणार आहे, ते तशीच करतात सारखे, अहो कोणाला घाबरती नाही ते.
हं.
त्यामुळे ते आम्ही म्हटलं आज नाही, पोरं म्हणायचे जाऊ द्या आज नाही उद्या वहिनी वाटणी झाली आपण घेऊ. पण ते आम्ही एवढं समजून घेऊनही ते तशीच करतात.
तुमचे दीर आहेत का, म्हणजे बाबांचे भाऊ आहेत का?
आहेत ना.
मग ते चर्चेला येत नाहीत का पुढं?
येतात ते बी, ती पण त्यांची पोरांचीच बाजू धरून बोलतात.
हा, पण आता शेवटी जमिनीचं वाटप जे आहे ते दोघांमध्ये समान झालं पाहिजे ना, किंवा समजा काय बहिणी असतील.
हा, पण ते कधी वाटू नाही घेती नाही, दोऱ्या धरती नाही. आम्ही म्हटलं का दोऱ्या धरा, नाही नाही तुम्हाला गरज आहे तुम्ही द्या, आम्ही काही करणार नाही.
मग तुम्ही मोजणीसाठी हे याच्यासाठी वाटप पत्रासाठी अर्ज टाका ना, एखादा वाटप करून घ्या ना मग व्यवस्थित. चार तुमचे नातेवाईक मध्यस्थी घाला, वाटप करून घ्या आणि हा विषय एकदाचा संपवून टाका.
अहो ह्या वळणात त्यांच्या कोणच येत नाही मध्ये, इतके ते हे वागतात.
का बरं तुमचे नातेवाईक कोणी मध्यस्थी करत नाही का?
आता नातेवाईक बाबंद तर कोणी आमच्यामध्ये येऊ शकते नाहीत का बाबा चला यांची वाटप करून द्या. एकदा आले होते तरी ती बाई काही ऐकत नाही, बाईन तो दीर आमचा.
मग तुमचे जे काय समजा तुम्ही आहेत, तुम्ही तर शिकलेलं वाटतं मला, मग तुम्ही हे सगळ्यामध्ये सगळ्यांना संयमाची भूमिका ठेवून तुम्ही का नाही मग हे प्रकरण शांत करत किंवा?
सांगतो ना, त्यांची मुलगी वकील आहे ना, ती पुढचं काही प्रोसेस करूनच देत नाही. ती नेहमी म्हणते, आम्ही जर म्हटलं ना आम्हाला शेती वाटून द्या, असं करा तसं करा, ती म्हणते तुम्हाला काय करायचंय ते करा, आम्हाला काय करायचंय ते आम्ही करू. नेहमीच त्यांचं असंच बोलणे. मग तिला जास्त कळतं का?
नाही, असं नाही, पण समजा वाद होत असतील तर सगळ्यांनी कुठेतरी संयमाची भूमिका घेऊन बसलं पाहिजे.
मग संयमाचा त्यांनी पण संयम घ्यावा, आम्हाला पण सपोर्ट थोडासा हे करावं ना, समजून घ्यावं. आ तुम्हाला ज्या गोष्टी आता शेतात आमच्या तिथून रस्ता गेलेला आहे, दोन ठिकाणी आमची शेती आहे, तर तो काय म्हणतो, तू जो रस्ता गेलाय गाव खात्याचा आमच्या शेतापासून, तर म्हणतो माझी जागा जास्त गेली, माझी जमीन जास्त गेली आहे, तुझ्या वावरामध्ये मला जागा काढून दे. असं कुठं असतं का? गाव खात्याची तुझी जेवढी गेली तेवढीच माझी पण गेली आहे. आ तुमच्या घरापाशी यायला रस्ता नव्हता, उलट गावकऱ्यांनी तुम्हाला रस्ता काढून दिलाय.
हं.
आ तुमच्या घरापाशी आज रोजी गाडी येते, पहिलं काहीच येत नव्हतं.
त्याचं काय म्हणणं आहे, मग रस्त्यात माझी जास्त जागा गेली.
जमीन गेली मग तुम्हाला ती जमीन काढून द्या, याला कुठून जमीन काढून द्यायची आम्ही?
रस्त्यात त्याची एकट्याचीच गेली की तुमची पण गेली? तुम्ही
आमची पण जमीन गेलेली आहे, दोघांची समानच गेलेली आहे.
किती क्षेत्र आहे असं तुम्हाला दोघांना?
आम्हाला आहेत ना 2-2 एकर.
2-2 एकर आहे ना?
हा, आणि आम्ही त्यांना म्हणलो होतं की तेळबाळा तुमच्या घरापाशी येते तुम्हाला राहू द्या आणि इकडे ते आम्हाला द्या, तर नाही तर म्हणलं मग वरची तुम्ही घ्या, खालची आम्हाला द्या, ते कोणतंच मंजूर नाही करती.
म्हणजे दोन ठिकाणी आहे का तुमचं?
हा, दोन ठिकाणी. त्यांना लई वेळा सांगितलं आम्ही का तुम्ही इकडे म्हणजे भांडणं नाही व्हायची, पण ते काय ऐकते नाही.
हं. त्याचे समजा त्याच्या त्या मुलाच्या हं.
आता कोरोनाच्या काळामध्ये आम्ही कैऱ्याची म्हणजे आंब्याची झाडं लावलेली आहे.
हं.
कोरोनाच्या काळामध्ये अक्षरशः त्या आंब्याला पहिल्यांदाच आंबे आले, सगळ्या कैऱ्या काढून नेल्या, सगळ्या कैऱ्या आम्हाला
कोणी त्यांनीच काढून दिल्या?
हा.
त्यांनीच. म्हणजे आता शेजारीच आहे, त्यांच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणीच शेजार नाहीये.
हं.
आहेत ते दूरवर आहेत.
अभय शेठ शेजारी, पण ते कधी कोणाला नाही धक्का लावते.
अ? एका साईडने अभय शेट आणि एका साईडने हे, तर आम्हाला म्हणजे पूर्ण गॅरंटी का अभय शेट असं काही करू शकणार नाहीये.
हं.
मग कोण राहिलं चोऱ्या माऱ्या करायला? दरवेळेस आमच्या शेतामध्ये तुम्ही सांग टॅमॅटो चोरून न्यायचे, मिरच्या चोरून न्यायच्या, आता कैऱ्या एवढ्या आम्ही लेकरा बाळांसाठी पहिल्यांदाच आंबा आला, म्हटलं राहू दे आपली लेकरं बाळं खातील. एक कैरी आमच्या झाडाला ठेवली नाही, एक कैरी. आ 24 तास पाण्याची मोटार त्यांच्याकडे चालू असते. मोटर जळाली का दरवेळेस आम्ही बिल द्यायचं, आम्ही खर्च करायचा, कशासाठी? त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांना म्हटलं का ते मोटर नाही का म्हणजे जे डीपी आहे ती वेगवेगळी करू. नाही नाही ते जमणार नाही असं बोलायचं ह्या भाषेत.
पाण्याचा काय सोर्स आहे तुम्हाला तिथं?
पाण्याचं
पाणी म्हणजे विहीर आहे की तुमची बोर आहे?
विहीर आहे आमची स्वतःची.
एकत्रिमध्ये ती विहीर पण एकत्र राहते का?
हो, एकत्रितच आहे. कागदोपत्री अशी काही वाटप झालेली नाही. गावकऱ्यांनी खायला दिलेली, तशाच रोजी आम्ही आज खातोय. पण
कधी म्हणजे गावकऱ्यांनी मीटिंग कधी घेतली होती? कधी तुमचा समझोता झाला होता?
यांना आमची काहीतरी आम्हाला मुलं नव्हती त्या टायमाला झाली होती, आम्हाला दोऱ्या टाकून खायला दिली.
म्हणजे तुमचं लग्न झालं होतं तेव्हाची गोष्ट?
लग्न झाल्यावर बारकं पोर आमचं, मोठं पोर बारीक होतं 5 वर्षाचं तवा.
त्याला किती वर्ष झाले असतील आता?
किती वर्ष झालं बावडे?
भाऊ आता 40 वर्षाचे असतील, 40-42.
म्हणजे 35 वर्षापूर्वी तुमचं वाटप झालं होतं, तेही आपलं असं तोंडीच झालं होतं.
हा, तोंडीच आहे, ते देणारे आहेत अजून.
मग पुन्हा एकदा मग त्या ज्यांनी दिली त्यांनी पुन्हा एकदा बसवा ना त्या सगळ्यांना.
त्यांच्या संग बोलतच नाही ती.
ठीक आहे, मग गाव मिटिंग लावा किंवा तंटामुक्तीमध्ये तुम्ही हा विषय न्या ना, मग एक अर्ज द्या तंटामुक्तीमध्ये.
बरं सांगता चालेल, इथून वरून सांगू आम्ही.
तुम्ही तंटामुक्ती
करताना पूर्ण प्रयत्न करू, पण इथून पुढे सुद्धा जर काही झालं तर याला जबाबदार कोण असणार आहे? जर आज रोजी तो असाच फिरतोय, आज रोजी आम्हाला एवढा त्रास देऊन जर असाच फिरतोय आणि पुढे जर आम्ही काही पाऊल उचललं आणि उद्या जर काही झालं याला जबाबदार कोण असणार? आज म्हणतात हाताने मारहाण केली, लाथांनी मारहाण केली, त्याच्यावर काहीच ॲक्शन होत नाही. उद्या जर त्यांनी गळा दाबून मारूनच टाकला हाताने, मग काय करायचं? काय करायचं सांगा ना?
हाताने केली.
आम्हाला आहे ना खूप म्हणजे खूप प्रचंड त्रास आहे त्या लोकांचा.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आहे या सगळ्यावर?
आमची मागणी आहे त्या मुलाला अरेस्ट करावं, त्याचं जे काय असेल ना त्याच्यावर सोल्युशन द्यावं पोलिसांनी पण आणि इतर कोणी असेल त्यांनी पण. आमच्या बाबांची आज अशी हालत आहे, बाबांना एवढा खर्च झाला आहे, अक्षरशः माझं मंगळसूत्र गहाण ठेवलं आहे आणि बाबांना खर्च केला आहे. आणि राहिला विषय इथं आणायचा तर इथं सुद्धा आणताना आम्ही विचार केला, बाबा आपले वडील आहेत, पहिला त्यांचा इलाज होणं महत्त्वाचं आहे. आम्ही काही विचार न करता त्यांना इथं घेऊन आलो. ह्या माझ्या नंद आहेत, त्या सिस्टर आहेत, त्यांच्या नाही का म्हणजे नियोजनाखाली आम्ही इथं घेऊन आलो. त्यांनी सांगितलं आपण भोसले हॉस्पिटलमध्ये नेऊ, आम्ही इथं घेऊन आलो का तर इथं लगेच त्यांचे उपचार होतील म्हणून. आज बाबांना आमच्या बराच खर्च सांगितला.
तुम्ही मुलगी आहे का बाबांची? तुम्ही पण या ना.
मी इथं नसते गेले तर आमचे बाबांचे म्हणजे
काही खरं नव्हतं, खरंच नव्हतं. आमची आई जर गेलं नसतं तर काही खरं नसतं.
ठीक आहे, thank you.
बस.
तुम्ही बाबांच्या कन्या का?
हो.
म्हणजे काय म्हणजे पहिल्यापासूनच वाद आहे का असा हा सगळा?
हो, पहिल्यापासूनच वाद आहे.
काय कारण म्हणजे आता ते तो तर तुमचा भाऊच आहे ना, सख्खा चुलत भाऊच आहे ना तुमच्या ज्यांनी मारहाण केली?
हे शेतीवरूनच. हो.
मग ते हे पहिल्यापासून असं होतं की नंतर काही कारणं झाली त्याच्यामध्ये, काय वाद झाले तुमचे?
नाही नाही, हे पहिल्यापासूनच असं आहे.
काय कारण त्याचं?
शेतीवरून.
म्हणजे वाट पाहून वाटप झालं नाही त्याच्याहून.
वाटप ते देतच नाही.
नाही नीट म्हणत
आम्ही मागे पण बोललो होतो, 1-2 वर्ष झाले का आमच्या आत्यांना आहे ना आम्ही हे दिलं,
हं.
हक्क सोड.
हक्क सोड दिला.
हं.
त्यावेळेस म्हटलं आपण वाटणी करून घेऊ. मी स्वतः बोलली त्यांना.
म्हणजे हे दोन भाऊ आणि एकच बहीण होती का त्यांना? म्हणजे तुमच्या आत्या एकच
नाही.
हो,
आहे का?
हा.
हो. त्यांचा हक्क सोड केला.
बर.
त्यांना त्यांना हे करून.
हा ठीक आहे, हक्क सोड केलं म्हटल्यानंतर हे दोघंच भाऊ राहिले.
हां, हां.
हं.
हा.
तर त्याच वेळेस आम्ही बोललो की वाटणी करून घ्या.
हं.
तर ती वाटणी होत नाही म्हटले, देणार पण नाही.
आता तशी नियमाने वाटणी झालीच पाहिजे ना, समजा दोन भाऊ आहेत तर दोघांची.
आपण देत नाही आहेत ना सर.
वाटणी झाली पाहिजे, पण आज रोजी सुद्धा त्यांचं क्षेत्र जास्त आहे.
आम्हाला पण वाटतं ना, कुणाला रोज रोज भांडणं पाहिजेत घरात. त्या लोकांना रोज भांडणं हवी आहेत, त्यांना त्याच्याशिवाय जेवणच जात नाही.
हं.
अहो ते सगळ्यांसंगच वाईट आहे तिथं.
आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्यासोबत उभे राहायला तिथली लोकंसुद्धा कोणी येत नाही.
हा मग तुम्ही एकदा,
त्यामुळे त्यांच्यात समझोता करण्यासारखी लोक पण नाही ना. त्यांचे ते मनमानी करतात स्वतः.
हा, ठीक आहे ना, तुमचे नातेवाईकांमध्ये असतील किंवा गावातले चार प्रतिष्ठित लोक असतील त्यांना मध्यस्थी घाला.
नाही होतच नाहीये. तसं पण करून पाहिले आम्ही, नाही होते.
हं.
ते ऐकत नाही कुणाचं.
हं.
एकदा रस्त्यावरून वाट्यावरून असा प्रकार झाला तर आम्ही काय म्हणलो, तू ज्या चार पाबा वावर गेले ना ते आम्ही काढून देतो, माहिती तुला दिराला घेऊन आलो आणि त्याला ठेवायला लावलं.
हं.
त्याच्यावर दुसऱ्या दिवशी म्हटलं नाही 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 जमणार नाही, मला अजून दोन पाबारी वावर पाहिजे. नाही तर मग त्याला म्हणलं आता ही वावर तुला गेल ते वावर आम्हाला दे, दोन्ही बाजूला माझंच गेलं तर जाऊ दे, ते ते जमत नाही त्याला.
मग तुम्ही तुमचं क्षेत्र मोजून घ्या ना, जे काय असेल समजा जे भरल त्यामध्ये दोघांचे दोन हिस्से काढून टाकायचे.
अहो ते मोजून देत नाही ना,
देतच
मोजून देत नाही ना
विषय
नाही ना ते मोजून,
सर.
हा आहे, मोजून नाही ना देत ते.
तुम्ही मोजणी टाका ना, तुमच्या क्षेत्राची जी काय आहे ती मोजणी टाका. मोजणी झाल्यानंतर जे काय क्षेत्र निघेल त्याच्यामध्ये तुमचे दोघांचे दोन हिस्से करून घ्या.
पण ते देतच नाही ना, तयार होतच नाही ना, वजन मोजणीला तयारच होत नाही.
ठीक आहे, आता बाबांची तर हालत अशी आहे, आता बाबांची मुलगी म्हणून किंवा तुम्ही काय सांगाल आता हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर घडतंय?
काय सांगाल म्हणजे त्या मुलाला काहीतरी करा ना. इथं पोलीस आमच्याकडेच येतात, तुम्ही लोक आमच्याकडे, त्यांच्याकडे गेले का कुणी?
हं. हा मग ठीक आहे, तुमची पहिले तुमच्यावर समजा अत्याचार झाला आहे, तुमच्या व्यथा जाणून घेणे हे आमचं काम आहे.
हा नाही गेले का पोलीस लोक आम्हाला विचारायला येतात, बाबा तुम्ही पडले होते का, खरंच पडले होते का, का कुणी मारले का, कुणी ढकलून दिले, हे विचारायचे प्रश्न आहेत का त्यांचे? त्यांना विचारा ना जाऊन, त्यांनी केले त्याला विचारा, तुम्ही गेलेत का त्यांच्याकडं? नाही, तुम्ही आमच्याकडे येताय.
ठीक आहे, ठीक आहे, ज्यांच्याकडनं घडले आम्ही त्यांच्याकडनं देखील जाणार आहोत आणि त्यांचं या सगळ्यावर काय म्हणणं आहे ते सुद्धा आम्ही समजून घेणार आहोत.
ठीक.
आता तुमची मागणी काय आहे, म्हणजे अंतिम मागणी काय आता?
मागणी म्हणजे हे पुन्हा पुन्हा गोष्टी व्हायला नको आहेत.
हं.
पुन्हा गोष्टी व्हायलाच नको आहेत ह्या गोष्टी. पुन्हा ह्या बाबांचा खर्च हा पण चाललाय आणि शेतीची काय वाटणी असेल ती करून घ्यावी.
हं. ठीक आहे, म्हणजे शेतीची वाटणी करून
आणि जे ते त्याच्या
हो,
घ्यावी.
सातबारा करून घ्यावं.
आमची दोन साईडला आहे जमीन.
हं, हं.
आम्ही बोललोय
त्यांची दोन साईडला.
हं.
तुम्हाला एक साईड घ्या, आम्हाला एक साईड द्या, तुमचं घर आहे तिकडं.
हा म्हणजे वाद राहणार नाही कायमस्वरूपी.
हां, वाद राहणार नाही. त्यांना ते पण मान्य नाही आहे, त्यांना दोन्ही बाजूनी पाहिजे.
ठीक आहे, आता तुमची बाजू समजून घेतली, त्यांची काय बाजू आहे ती देखील आम्ही समजून घेऊ आणि दोन्ही बाजू लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.